नमस्कार मंडळी, घरात उंदरांचा त्रास, फक्त पाच रुपयेमध्ये मिळवा कायमची सुटका. होय मंडळी, सध्या जवळपास प्रत्येक घरात उंदरांचा त्रास वाढलाच आहे. हे छोटे उंदीर घरातील अन्न, कपडे, पुस्तके आणि फर्निचरचं मोठं नुकसान करतात. इतकंच नाही तर विविध आजार पसरण्याचं कारणही ठरतात. ना पिंजऱ्याची गरज, ना विषारी औषध. फक्त पाच रुपयात एका रात्रीत उंदरांपासून मिळवा कायमची सुटका. आज आम्ही सांगणार आहोत काही असे घरगुती उपाय जे वापरून तुम्ही उंदरांना मारायचं नाही, तर त्यांना घरातून कायम बाहेर पळवायचं आहे. प्रभावी आणि सोपे पाच घरगुती उपाय. तुरटी उपाय. आलम. उंदरांना तुरटीचा वास अजिबात सहन होत नाही. काय करायचं? घराच्या कोपऱ्यात, कपाटात किंवा स्वयंपाकघरात तुरटीच्या लहान गोळ्या ठेवा किंवा थोडी पावडर पसरवा. परिणाम, फक्त काही तासांत उंदीर त्या जागेपासून गायब होतील. कापूर उपाय. कॅम्फर. पूजेसाठी वापरला जाणारा कापूर उंदरांना दूर ठेवण्यासाठी खूप प्रभावी आहे. काय करायचं? कापूरच्या तीव्र वासाने उंदरांना गुदमरल्यासारखं वाटतं. उंदरांच्या वाटेवर कापूरच्या गोळ्या ठेवा. परिणाम, फरक पहा, उंदीर तुमच्या घरापासून दूर पळतील. कांदा आणि लसूण स्प्रे, ओनियन आणि गार्लिक स्प्रे. कांदा आणि लसूणच्या तीव्र वासाने उंदरांना त्रास होतो. काय करायचं? दोन्हींचा रस काढा, थोडं पाणी मिसळा आणि स्प्रे बाटलीत भरा. घराच्या कोपऱ्यात आणि उंदरांच्या वाटेवर फवारणी करा. परिणाम, उंदरांचा पत्ता नाही लागणार. कडुलिंब आणि निलगिरी तेल, नीम आणि युकॅलिप्टस ऑइल. या तेलांचा वास उंदरांना सहन होत नाही. काय करायचं? दोन्ही तेलं मिसळून स्प्रे करा किंवा कापसाचे गोळे तेलात भिजवून ठेवा. परिणाम, उंदीर त्या भागात येणं बंद करतील. पुदिन्याचं तेल, पेपरमिंट ऑइल. पुदिन्याचा तीव्र वास उंदरांना असह्य वाटतो. काय करायचं? कापसाचे गोळे पुदिन्याच्या तेलात भिजवा आणि ते घराच्या कोपऱ्यात ठेवा. परिणाम, उंदीर घरात पाय टाकणार नाहीत. तर मंडळी, हे होते सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय, ज्याने तुम्ही फक्त पाच रुपयांत उंदरांपासून कायमची सुटका मिळवू शकता. पिंजरा नको, विषारी औषध नको आणि तरीही घर होईल उंदीरमुक्त. अशाच उपयुक्त माहितींसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.